नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण तिसरी, चौथी MTS, BTS तसेच पाचवी स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी विषयाची तासिका पाहत आहोत. तर पहा, या ठिकाणी आपण कालच्या भागामध्ये लेटर्स ऑफ अल्फाबेट्समधील काही भाग म्हणजेच लेटर्समधील व्यंजनांचा आणि स्वर जे असतात ते या ठिकाणी आपण वावल्स म्हणजे स्वर या ठिकाणी कालच्या भागामध्ये पाहिलेला आहे. आजच्या भागामध्ये आपण कॉन्सोनंट्स म्हणजेच व्यंजने हा भाग या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. जे यश परगे या चॅनलवर जर कुणी नवीन असतील तर सबस्क्राईब करा व Navodaya Walla ॲप ज्या विद्यार्थ्यांनी डाउनलोड केलेले नसेल त्यांनी डाउनलोड करावं. या ॲपमध्ये पाचवी नवोदयच्या विद्यार्थ्यांसाठी सराव पेपर आहेत, त्याचा लाभ घ्या. चला, या ठिकाणी आपण तासिकेला सुरुवात करूयात. लेटर्स ऑफ अल्फाबेट यातीलच आपण कॉन्सोनंट्स म्हणजेच व्यंजने हा भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, इंग्लिशमधील व्यंजने कॉन्सोनंट्स कोणते कोणते आहेत व त्यातील मराठीमध्ये उच्चार आणि शब्दामध्येच म्हणजेच वर्ड्समध्ये त्याचा उच्चार कसा होतो तो भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, बी बी हे जे कॉन्सोनंट्स आहे त्याचा मराठीमध्ये उच्चार ब असा होतो. मराठीमध्ये उच्चार ब असा होतो. तर शब्दामध्ये म्हणजे वर्ड्समध्ये त्याचा उच्चार पहा, बफेलो, बफेलो. पहा, या ठिकाणी बफेलो, ब चा उच्चार ब, बफेलो, ब या शब्दामध्ये ब चा उच्चार बफेलो असा होत आहे. आणखी एक शब्द आपण वर्ड्स घेऊ, बट, अशा प्रकारे होतो. यानंतर पुढचा आपला कॉन्सोनंट्स आहे सी. विद्यार्थी मित्रांनो, 21 कॉन्सोनंट्स आहेत आणि 5 जे आहेत ते स्वर आहेत. 26 अल्फाबेट यापैकी 5 स्वर आहेत. ए I O U हे वॉवल्स म्हणजे स्वर आणि कॉन्सोनंट्स व्यंजने जे आहेत ती उरलेली 21 आहेत, ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर मग दुसरा कॉन्सोनंट्स आहे, व्यंजन आहे सी. यामध्ये मराठीमध्ये त्याला सी या कॉन्सोनंट्सला दोन नावे आहेत. पहा, क, मराठीमध्ये त्याचा उच्चार क आणि स असा होतो, क आणि स असा होतो. पहा, या ठिकाणी आपण आता शब्दार्थामध्ये आपण वर्ड्समध्ये उदाहरण आपण या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे क चा. पहा, या ठिकाणी CUT, या ठिकाणी ह्या शब्दाचा उच्चार काय होत आहे, CUT, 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 क क असा उच्चार या ठिकाणी या शब्दामध्ये होत आहे. कम, COME come. क असा या ठिकाणी या शब्दाचा उच्चार जो आहे, वर्ड्सचा उच्चार जो आहे क असा या ठिकाणी होत आहे. तर मग आता स स उच्चार असलेला, sound असलेला शब्द या ठिकाणी आपण पाहू. सीचा स उच्चार असलेला वर्ड्स पहा. CYCLE cycle. Cycle. पहा या ठिकाणी स सचा उच्चार होते, सायकल. राईस. सीचा उच्चार या ठिकाणी पहा राईस, स असा उच्चार होते. यानंतर पुढचा आपला व्यंजन आहे डी. पहा डीचा उच्चार ड असा होतो. डीचा उच्चार ड असा होतो. तर पहा या ठिकाणी याच्या वर्ड्समध्ये आपण त्याचं sound पाहूया. DOLL doll. Doll, डचा उच्चार ड असा होतो. पहा या ठिकाणी या शब्दामध्ये red, RED red, red. Dish, dish. पहा या ठिकाणी डिश, डचा उच्चार होतो आहे. यानंतर आपला पुढचा कॉन्सोनंट्स आहे एफ. एफचा उच्चार मराठीमध्ये पहा फ असा होतो. मराठीमध्ये एफचा उच्चार फ असा होतो. तर मग त्याचा शब्दामध्ये आपल्याला आवाज, ध्वनी कसा येतो तो पाहायचा आहे. पहा fight, FIGHT fight. पहा या ठिकाणी फचा उच्चार होत आहे. फाईट. फ्रॉग, फाईट, फ्रॉग, फचा उच्चार या ठिकाणी होत आहे. यानंतर नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आपला जी. जी, जीचा उच्चार पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, जीचे दोन उच्चार होतात. मराठीमध्ये जीचे दोन उच्चार होतात. ग कोणकोणते होतात माहिती आहे का? चला, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे. छान. ग आणि ज, ग आणि ज हे दोन उच्चार होतात मराठीमध्ये. तर मग आता याचा आपण शब्दामध्ये, वर्ड्समध्ये उच्चार कसे येतात ते पहा.
GAME game. पहा या ठिकाणी GAME game, गचा उच्चार होतो या ठिकाणी. परत GRASS grass, या ठिकाणी सुद्धा गचा उच्चार होत आहे. आता ज पासून उच्चार पहा या ठिकाणी जिराफ, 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 जचा उच्चार या ठिकाणी जचा उच्चार होतो ह्या शब्दामध्ये. जर्म, जर्म म्हणजे अंकुर, जर्म या ठिकाणी पहा या शब्दामध्ये याचा उच्चार कसं होतोय, जर्म, जचा उच्चार या ठिकाणी होत आहे. यानंतर नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे एच. नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आपला एच. एचचा उच्चार ह असा होतो. एचचा उच्चार जो आहे ह असा होतो. तर मग त्याचा वर्ड्समध्ये, शब्दामध्ये आपणाला उच्चार पाहायचा आहे. HUT hut, hut म्हणजे झोपडी. HUT ह, हट. पहा या ठिकाणी हचा उच्चार होतोय शब्दार्थामध्ये सुद्धा. हाय. असे वेगवेगळे शब्दार्थ किंवा वर्ड्स तुम्ही घेऊन तुम्ही त्याचा आवाज शोधू शकता. यानंतर पहा पुढचा आपलं कॉन्सोनंट्स आहे जे. जेचा उच्चार आपणाला मराठीमध्ये पाहायचा आहे. जेचा उच्चार ज असा होतो. जेचा उच्चार मराठीमध्ये ज असा होतो. जोकर, जम्प. अशा प्रकारे वर्ड्समध्ये आपण जचा उच्चार शोधू शकतो. यानंतर पहा केचा मराठीमध्ये उच्चार पहा. के कॉन्सोनंट्सचा जे उच्चार आहे मराठीमध्ये क असा होतो. क असा होतो. किंग, किंग, किंग म्हणजे राजा. की, की म्हणजे चावी. यानंतर नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आपला ल, यल. नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे यल. यलचा उच्चार विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी दोन वेळेस होतो. पहा दोन अक्षरामध्ये होतो. मराठीमध्ये ल आणि ळ असा होतो. मराठीमध्ये यलचा उच्चार जो आहे ल आणि ळ असा होतो. जसं आपण मागं पाहिलेले सीचा उच्चार क आणि स असा होतो, तसं यलचा उच्चार जे आहे ल आणि ळ असा होतो. तर मग आपण वर्ड्समध्ये याचा उच्चार पाहायचा आहे. लाईट, लाईट, लचा उच्चार या ठिकाणी होत आहे. लाईफ, लाईफ, लचा उच्चार होतो. आता ळचा उच्चार पहा कसा होतो. केरळ, केरळ अशा प्रकारे. बाळा, BALLA, बाळा असं आपण म्हणतो. अशा प्रकारे ळचा उच्चार ल या अक्षरामध्ये होतो मराठीमध्ये. यानंतर नेक्स्ट आहे यम. यम हे कॉन्सोनंट्स आहे, तर यमचा उच्चार म असा होतो. मराठीमध्ये यमचा उच्चार म असा होतो. मंथ, मंथ. यानंतर मार्क. वर्ड्समध्ये पहा याचा उच्चार मंथ, मार्क असा होतो. यानंतर पहा नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आपला यन. यनचा उच्चार मराठीमध्ये न असा होतो. न नळाचं आणि न बाणाचं हे दोन न जे आहेत यनचा उच्चार या ठिकाणी या दोन्हींचा होतो. मग शब्दार्थामध्ये पाहू आपण नोज, नोज, नोज आणि नेम. न नळाचं जे आहे या ठिकाणी नोज आणि नेम याचा उच्चार होत आहे. तर पहा न बाणाचं जे आहे त्याचा शब्दार्थामध्ये आपण उच्चार पाहायचा आहे. बहुतांशी नावाच्या ठिकाणी ह्या नचा वापर होत असतो. राणा, राणा, पुणे. पहा या ठिकाणी या नचा उच्चार या ठिकाणी असा न बाणाचा उच्चार जे आहे या शब्दामध्ये आहे राणा, पुणे अशा प्रकारे. यानंतर आपला नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे पी. पीचा उच्चार पहा या ठिकाणी मराठीमध्ये प असा होतो. पीचा उच्चार मराठीमध्ये प होतो. जे विद्यार्थी नवशिके आहेत त्यांना सुद्धा हा भाग समजण्यासारखा आहे. तर पहा शब्दामध्ये याचा उच्चार आपल्याला पाहायचा आहे. पार्ट. पहा या ठिकाणी प चा उच्चार होत आहे या वर्ड्समध्ये. पार्ट, पेन, यानंतर आपला नेक्स्ट कॉन्सोनंट आहे क्यू. क्यूचा उच्चार क असा होतो. क्यूचा उच्चार मराठीमध्ये क असा होतो. शब्दामध्ये याचा आपणाला उच्चार पाहायचा आहे. QUIZ quiz. Quiz म्हणजे कोडे. पहा या ठिकाणी क चा उच्चार क्विज असा होत आहे. क्वी क असा होत आहे. पहा या ठिकाणी क्लिक. क्लिक म्हणजे जलद, वेगाने अशा प्रकारे क्विक या ठिकाणी या शब्दामध्ये क असा उच्चार होत आहे. यानंतर नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे. नेक्स्ट आहे आर. नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आर. आरचा उच्चार मराठीमध्ये र असा होतो. आणि पहा या ठिकाणी आपण शब्दार्थामध्ये एक्झाम्पल घेऊन पाहूयात. ROAD road. पहा रोड, रचा उच्चार र असा होत आहे. रोड. रॉक. रॉक म्हणजे खडक. रॉ, रचा उच्चार होत आहे या ठिकाणी या वर्ड्समध्ये. यानंतर नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आपला यस. यस, यसचा उच्चार पहा या ठिकाणी यसचा उच्चार स असा होतो. स, सचा उच्चार पहा या ठिकाणी सी या कॉन्सोनंट्समध्ये सुद्धा सचा उच्चार होतो आणि यस या कॉन्सोनंट्समध्ये सुद्धा सचा उच्चार होतो. आता आपण एक्झाम्पल पाहूयात वर्ड्समध्ये. सॉन्ग, सेम. पहा या ठिकाणी सॉन्ग, सचा उच्चार होत आहे. सेम हे आपल्याला ओळखता येणं परीक्षेमध्ये खूप गरजेचं आहे. हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. यावरती हमखास परीक्षेमध्ये एक दोन प्रश्न विचारले जातात. यानंतर पहा पुढचा आपला कॉन्सोनंट्स आहे. काही जोड शब्द असतात. पहा या ठिकाणी यस एच हे जे आहे व्यंजन कॉन्सोनंट्स जे आहे याचा उच्चार श असा होतो. याचा उच्चार श असा होतो. तर मग आपण या ठिकाणी त्याचं शब्दार्थामध्ये वर्ड्समध्ये आपणाला उदाहरण पाहायचं आहे. शिप, शिप म्हणजे जहाज. शिप, श असा या ठिकाणी याचा उच्चार होत आहे. पहा शिप. शाय, शाय म्हणजे लाजाळू. यानंतर नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे टी.
पहा, या ठिकाणी टीचा उच्चार या ठिकाणी मराठीमध्ये ट आणि दोन टीचे दोन उच्चार आहेत. जसं की सीचे दोन उच्चार, एलचे दोन उच्चार. आता या ठिकाणी आपण टीचे सुद्धा मराठीमध्ये दोन उच्चार आपल्याला पाहायला भेटतात. पहा, लक्षात ठेवत जा, पुन्हा कोणकोणत्या कॉन्सोनंट्सचे दोन दोन उच्चार आहेत ते लक्षात ठेवा. चला, या ठिकाणी टीचे दोन उच्चार होतात, ट आणि त. तर मग आपण वर्ड्समध्ये याचं एक्झाम्पल पाहूयात. टचं एक्झाम्पल पाहूयात वर्ड्समध्ये. टॉप, या ठिकाणी पहा, टॉप, टचा उच्चार होतो या वर्ड्समध्ये. टंग, टंग म्हणजे जीभ. या ठिकाणी पहा, टचा उच्चार होत आहे या वर्ड्समध्ये. आता त पासून तचा उच्चार होणारा शब्द आपणाला या ठिकाणी पाहायचा आहे. तापी, तापी हे काय आहे? एका नदीचं नाव आहे. तलाठी, पहा या ठिकाणी तचा उच्चार या वर्ड्समध्ये, या शब्दामध्ये होत आहे. यानंतर पहा, नेक्स्ट आपला कॉन्सोनंट्स आहे व्ही. व्हीचा उच्चार पहा या ठिकाणी व असा होतो. मराठीमध्ये व्हीचा उच्चार व असा होतो. व्हॉइस, वर्ड्समध्ये पहा याचा उदाहरण पहा, व्हॉइस, व्हॉइसचा पहा, व्हॉइस, वचा उच्चार होत आहे या वर्ड्समध्ये. व्हिजिट, व्हॉइस म्हणजे आवाज, व्हिजिट म्हणजे भेट देणे. तुम्हाला हे वर्डसुद्धा पाठ असणे आवश्यक आहे. व्हिजिट, वचा उच्चार होतो आहे या ठिकाणी. यानंतर पहा, नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आपला डब्ल्यू. डब्ल्यू, डब्ल्यूचा उच्चार व असा होतो. डब्ल्यूचा उच्चार जे आहे व असा होतो. तर मग एक्झाम्पल पाहूया आता आपण याचं. वॉटर, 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 व असा या ठिकाणी याचा उच्चार होत आहे. वीक, वीक, वीक म्हणजे अशक्त. या ठिकाणी वचा उच्चार या वर्ड्समध्ये होत आहे. यानंतर नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आपला यक्स. यक्सचा उच्चार यक्स असा होतो. वर्ड्समध्ये याचा उच्चार आपण पाहू. BOX, box.
BOX box, POX pox म्हणजे कांजण्या. पहा, या ठिकाणी याचा उच्चार पॉक्स, पॉक्स, बॉक्स असा होतो. पहा या ठिकाणी वर्ड्समध्ये. यानंतर नेक्स्ट कॉन्सोनंट्स आहे आपला वाय. वायचा उच्चार मराठीमध्ये य असा होतो. वायचा उच्चार मराठीमध्ये य असा होतो. यस. पहा, वर्ड्समध्ये याचा उच्चार यस. यंग, यंग, य, यंग, य, य. या ठिकाणी वायचा उच्चार जो आहे य असा होत आहे, यंग. यानंतर आपला शेवटचा कॉन्सोनंट्स आहे झड. झडचा उच्चार झ असा होतो. झडचा उच्चार झड, झ असा होतो. झिरो, झिरो, झू. पहा, या ठिकाणी अशा आपण बरेच मनाने उदाहरणं घेऊन त्याचा आवाज या ठिकाणी शब्दामध्ये शोधू शकतो. म्हणजे आपल्याला सरावासाठी तुम्ही करू शकता. झील म्हणजे उत्कंठा. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा व Navodaya Walla हे ॲप डाउनलोड करा व पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी, नवोदय जे विद्यार्थी नवोदयला बसलेले आहेत त्यांच्यासाठी Navodaya Walla या ॲपवरती प्रश्नपत्रिका चा कोर्स आहे. तुम्हाला जर तो घ्यायचा असेल तर बाय नाव करा, तुम्हाला तो कोर्स भेटून जाईल व त्यावरील प्रश्नपत्रिकेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. हळूहळू त्याच्यावरती बरंच काही व्हिडिओ असतील, तासिका असतील, त्यावरती येणार आहेत हळूहळू. तर तुम्ही ते Navodaya Walla हे ॲप डाउनलोड करा आपल्या मोबाईलमध्ये नसेल तर. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.